नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण नव्याने खास नवरात्री आणि दिवाळी स्पेशल रामदादांच्या स्टॉलवर आलेलो आहे. मैत्रिणी, खूप सुंदर सुंदर अशा तुम्हाला आता वेगवेगळ्या व्हरायटी ऑफ कलेक्शन तुम्हाला रामदादांकडे बघायला भेटणार आहे आणि नवीन नवीन आलेलं आहे काहीतरी. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला, तर व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. नमस्कार रामदादा.
नमस्कार मॅडम.
आज काय नवीन घेऊन आलात का?
हो, नवीन घेऊन आला. नवीन आपल्याकडे लॅपटॉप ट्रॉली बॅग आहे, 11 कप्प्याची बॅग आहे. सर्व अलग अलग प्रकारचे आहेत. आपण पहिला आपण लेदरचे प्रकार बघू. आपण लेदर कसं ओळखला जातो. तर आता हे नॅचरल बफेल लेदर एक कलर असे बफेल लेदर आला. प्लस आपल्याला हे हा शेप लेदर झाला. प्लस हे आपल्याला क्रोकोडाईल लेदर झाला. टोटल सर्व आपल्याकडे काय लेदरची वस्तू आहेत. छोटे छोटे वस्तू लेदर आपल्याकडे. लेदर नाही प्रूफ करा, ₹1 लाख जे का.
अरे वा.
आपल्या छोटे छोटे वस्तू हे आपल्या 30 रुपयाला सुद्धा आपल्याकडे लेदरमध्ये भेटतात आपल्याकडे.
अच्छा, हे 30 रुपयाला आहे का बटवा?
हा, 30 रुपयाला आहे.
बघू शकता, हे 30 रुपयाला आहेत. खूप सुंदरच आहेत.
मोठा घेतात आपल्याला हे 50 रुपयाचा.
पन्नास रुपये, ओके.
त्याच्या मोठा घेतात आपल्याला हे 60 रुपयाचा. त्याच्यावर जर जर थोडासा मोठा घेतात आपल्याला हे 100 रुपयाचा.
अरे वा.
त्याच्यावर जर मोठा घेतात आपल्याला 150 रुपयाचा. त्याच्यापासून जर मोठा घेतात आपल्याला 200 रुपये.
म्हणजे प्रत्येकाची किंमत साईज नुसार आहे, साईज नुसार तुम्हाला भेटून जाईल.
सर्व लेदर आणि आतमध्ये कपडा पिपडा सगळे एक नंबर क्वालिटी आहे आपल्याकडे.
अरे वा.
असं बी आपल्या 10 वर्षाची आपल्या वॉरंटी आहे.
Space पण छान आहे. आणि मागे पण एक कप्पा दिलेला आहे याला.
मागे कप्पा आहे, मध्ये कप्पा आहे, सर्व आहे. हे झालं आपलं.
खूप सुंदर.
आता याच्यामध्ये आपण लेडीज मध्ये जाऊ. आता नवीन लेडीज मध्ये नवीन नवीन लेटेस्ट आयटम आले. हा जर घेतला, त्याच्यामध्ये आपल्या कलर आहे 350 रुपये मध्ये.
अरे वा.
त्याच्यात तुम्हाला ग्रीन कलर भेटल.
हे बघा, याच्यात इथे आपल्याला आपलं काय कार्ड बी ठेवायचं, जसं ATM card वगैरे ते ठेवायला आहे. मस्त की ते कप्पे पण बघा किती आहेत. खूप कप्पे दिलेले आहेत, स्पेस छान दिलेला आहे आणि प्युअर लेदरच आहे.
कप्पे
बॅकला पण बघू शकता, चैन दिलेली आहे मस्त आणि खूप दिसायला पण एकदम मस्त वाटतं छानपैकी. त्याच्यात कलर पण बघू शकता, हे तीन कलर दिलेले आहेत आपल्याला टोटल.
Colour चे option आहेत. आणि पॅटर्न बी अलग अलग पॅटर्न आहे याच्यामध्ये. त्यामध्ये जर आपण जर मोठा जर घेतला आपण हा जर आहे तर हे आपल्याला ह्याच्यामध्ये चैनी जास्त सर्व जे आहेत हे आपल्याला 500 रुपयाला आपण लावलेला आहे.
मस्तच, खूप सुंदर. अरे वा. अच्छा, हे 500 रुपयाला आहे का? मस्तच, खूप सुंदर.
कारण गणपती, दिवाळी आणि दसरा तिन्हीची ऑफर आपण ठेवलेली आहे सध्याच्या.
अरे वा, मस्त.
हे झाला शेप लेदर मध्ये. आता आपण जर बफेल लेदर मध्ये घ्यायला गेलात, आपला 3/4 वॅलेट आहे आपल्याकडे. हा 750 रुपयाला.
अरे वा.
बफेल हे एकदम मजबूत लेदर.
आणि हे ऑफिसवर ज्या मुली कामाला जातात ना, त्यांना बरं आहे. आपलं मोठ्या पॉकेटमध्ये आपलं ठेवली छोटी आपली पर्स, जास्त मोठी पण नाही, एकदम हे छोटी स्मॉल मस्तच वाटते एकदम दिसायला पण.
हा, हे हे मुलीला ऑफिसच्या ह्याच्यासाठी आपल्या 750 रुपये मध्ये केलेलं आहे.
750 मध्ये ना. आणि एखाद्या तुमच्या मैत्रिणीला जर कोणाला गिफ्टिंग करायचं असेल तर तुम्ही मैत्रिणीला गिफ्टिंग साठी पण हे पर्स ऑप्शन देऊ शकता मस्त आणि आठवणीत राहील, कारण का प्युअर लेदर मध्ये आणि एवढ्या कमी याच्यात तुम्हाला कुठेच भेटणार नाही.
नाही नाही हा, हे आपल्या नॅचरल बफेल लेदर मध्ये याला मोबाईल बी पॅकेट ठेवायला हे बी आपल्याला हे आले 800 रुपयाला हे.
अच्छा, याला बॅकला मोबाईल पण ठेवू शकतो आपण. बघू शकता, इथे मोबाईलला पण दिलेला आहे. तुम्ही तुमचा मोबाईल इथे सेफ्टीसाठी ठेवू शकता. मस्त.
याच्यामध्ये कलर ऑप्शन दिलेले असे, कलर ऑप्शन.
अच्छा, ह्याच्यात पण कलर्स आहेत. बघू शकता, ह्याच्यात कलर दिलेले आहेत.
pure leather मध्ये.
आणि कलर पण बघा ना किती मस्त आहेत, नवीन कलर आहेत, खूप छान अट्रॅक्टिव्ह कलर.
त्याच्यानंतर जर आपल्याकडे मोठा मोबाईल असेल तर मोठा मोबाईल ठेवण्यासाठी दुसरा पैकी ₹850.
अरे वा, मस्त, खूप सुंदर. इथे पण मोबाईल बघा, मस्तच आहे, खूप सुंदर.
आणि त्याच्यापेक्षा जर मोठा आपण घेतला तर आपल्या 1050 ला असा यूज करू शकतो आणि असा बी यूज करू शकतो आपण.
अरे वा, 2 इन 1 म्हणजे दोन्ही साईडून यूज करू शकतो आपण, पट्टा पण आणि प्लस असं पण.
Two in मध्ये असं. त्याच्यात आपण जर मोठा जर घेतला आपल्याला 1100 रुपयाला लॉंग बेल्ट आहे एकदम म्हणजे.
अच्छा, ह्याला लॉंग बेल्ट म्हणजे वन साइड आपण सेट घेतो तशी.
याच्यामध्ये आपल्याला कलर भेटतात, आपल्याला जे प्रत्येक पीस मध्ये आपल्याला 7 ते 8 कलर आहेत असे एकदम.
प्रत्येक मुलीला आवडेल असा कलर आहे, बघू शकता, मस्तच, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन चॉईस आणि एक नंबर आहे राम दादांकडे.
Colour भेटतात.
तुम्ही नक्की या, तुम्हाला ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन पण देखील यांच्याकडे भेटेल. पण सध्या जर तुम्ही मुंबईकर असाल तर Dadarमध्ये सध्या हे प्रदर्शन चालू झालेलं आहे मैत्रिणी. Dadarमध्ये डिसिल्वा हायस्कूलमध्ये दादांचा स्टॉल लागलेला आहे, तुम्ही एंटर केल्यानंतर तुम्हाला लगेचच दिसेल. तर पुढे आता आपण bag बघूया.
आता आपण पुढे आपण जेंट्स वॉलेट बघू. जेंट्स वॉलेट आपल्याकडे 200 पण स्टार्टिंग आहे, 200ला लेदर मध्ये आहे. त्याच्यानंतर थोडं जर मोठा घेतला आपल्याला 350 रुपये वाला आहे. त्याच्यात जर मधलं घेतला एक्सपोर्ट क्वालिटी घेतला आपल्याला 300 रुपये वाला आहे. त्याच्यापेक्षा जर अजून थोडं जर भारी घेतला तर आपल्याला 400 रुपयाला आहे.
ओके, हे 400च आहे का?
400 रुपयाला आहे.
मस्त, एकदम खूप सुंदर.
आणि जर त्याच्यापेक्षा जर अजून थोडं जर आपल्याला जर मोठा घेतला तर आपल्याला हे 500 रुपये वाला आहे.
अच्छा, हे 500 आहे बघू.
आणि विदाउट टिचिंग वॉलेट आपण मॉलमध्ये कुठे गेला तर 5000 वेळा आपल्याला फक्त 500 रुपयाला आहे.
अच्छा, हे 500 रुपये फक्त. हे पासपोर्ट वगैरे आपलं काय ठेवायचं असेल, मस्त.
हा, जेंट्स वॉलेटमध्ये विदाउट टिचिंग वॉलेट.
मस्त, खूप सुंदर.
वाटेकर मध्ये आपल्या 550 रुपयाला आहे आणि सगळ्यात कॉस्टली आपल्याकडे फक्त हे 600 रुपयाला आहे.
लेदर कळतं ना हातात घेतल्यानंतरच.
600 रुपयाला आहे चेन वाला जिपर वाला.
अच्छा, हे 600 रुपयाला आहे काय?
600 रुपयाला प्युअर लेदर मध्ये कुठली वस्तू लेदर
हे जेंट्स लेडीज दोघं पण वापरू शकतात आरामात.
दोन्ही वापरू शकतो. आता आपण जर जेंट्स बेल्ट घेतला तर आपल्याला हे प्युअर लेदर मध्ये 400 रुपयाला आहे. जरा जीन्स वरचा बेल्ट घेतला आपल्याला हे फक्त 500 रुपयाला आहे आणि इटालियन लेदर मध्ये घेतला आपल्याला 600 रुपयाला आहे.
अरे वा.
आणि जर लेडीज बेल्ट घेतला तर आपल्याला फक्त 350 रुपयाला आहे. 100% लेदर.
350 रुपयाला.
100% लेदर. आता आपण स्लिंग बॅग मध्ये जाऊ. आता हा नॅचरल बफेलो लेदर मध्ये स्लिंग बॅग प्युअर लेदर मध्ये, त्याच्यामध्ये तीन टोटल 5 कप्पे आहेत त्यामध्ये. त्याच्यात 10 कलर आहेत, 1300 रुपयाला आहे फक्त.
अच्छा, याच्यात कलर आहेत का आपल्याकडे?
हा, कलर आहेत ना. आता एक कलर बघा, चिकू कलर आहे, पर्पल कलर आहे, टेन कलर आहे, ब्राऊन कलर आहे, इंग्लिश कलर आहे, ब्लू कलर आणि ब्लॅक आणि ग्रीन कलर.
मस्तच, खूप सुंदर कलर चॉईस आहेत.
त्याच्यामध्ये आपल्याकडे हा पाहिजे हा डबल बेल्ट आहे, एक छोटा बेल्ट आणि मोठा बेल्ट.
अच्छा, दोन्ही वापरू शकतो.
हे कुलाबा मार्केटमध्ये ह्या पीसचे प्राइस 53,000 रुपये होते, माझ्याकडे फक्त 1500 रुपये पीस आहे.
अरे वा.
आता हे 1500 रुपये आणि हा 1300 रुपये. फक्त त्याच्या दोन्हीमध्ये काय फरक आहे ते दाखवतो तुम्हाला. करा बघा, हे दोन्ही सेम आहेत, फक्त ह्याच्यामध्ये मी काय केलं, एक ॲडव्हान्स म्हणून याच्यामध्ये एक आपण एक चेनचा कप्पा एक्स्ट्रा टाकला, याच्यामध्ये आतमध्ये पाठीशी टाकला.
अरे वा.
आणि हे 1300
म्हणजे याच्यात, अजून एक पट्टा पण दिलेला आहे.
हा, पट्टा पण येतो extra.
मोठा बॅग करून वापरू शकतो आपण.
आणि हे ओपन आहे हे क्रोकोडाईल लेदर, हे पपील लेदर. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आपण जर घेतला तर आपल्याला ना आता हे दोन्ही पीस दाखवतो तुम्हाला. हा 1350 रुपयाला आणि हे जर सेम पीस घेतला आपण जर शिप लेदरमध्ये फक्त 750 रुपयाला.
अच्छा.
दोन्ही सेम, फक्त लेदर पातळ आणि आता दोन्हीच आपण लेदर बघू.
दोन्ही same आहे, फक्त
आता लेदर कसं बघतात ते दाखवतो तुम्हाला. आता बघा, याचा लेदर हे पातळ झालं आणि ह्याचा लेदर हे जाड लेदर.
जाड leather.
जाड लेदर झालं. हे बफेल आणि शेप थोडा फरक आहे.
म्हणजे दादांनी तुम्हाला सॅम्पल पण दाखवलेली आहेत, बरोबर.
त्यानंतर आपल्याकडे हवा आहे 400 रुपयाला. त्याच्या जरा जर मोठा घेतला आपल्याला हे 500 रुपयाला.
अरे वा, हे मस्त वाटलं एकदम, खूप सुंदर.
आणि त्याच्यापेक्षा जर आपल्याला जर अजून जर मोठा घेतला तर आपल्याला हे 650 रुपयाला. जर त्याच्यापेक्षा जर मोठा घेतला थोडासा आपल्याला डबल बेल्ट मध्ये.
650. मस्तच आहे, खूप सुंदर, बघू शकता, एकदम मस्त वाटतं आणि घातल्यानंतर कम्फर्टेबल आणि दिसायला पण एकदम फर्स्ट क्लास दिसत आहे, बघू शकता.
कलर ऑप्शन आहे आपल्याकडे.
अच्छा, याच्यात कलर ऑप्शन.
त्याच्यानंतर हे डबल बेल्ट मध्ये 700 रुपयाला.
ओके, हे पण छान आहे एकदम. तुम्ही असं पण वापरू शकता एकदम कुठे जाता येताना, मस्त वाटतं.
आणि लॉंग बेल्ट आहे. ह्याच्यामध्ये आपण जर थोडा मोठा घेतला चौकडामध्ये आपल्या 800 रुपयाला.
मस्त बघा, याचे दोन कप्पे दिलेले आहेत.
त्यामध्ये
बेल्ट दिलेला आहे मोठा.
हा आहे, हे आपल्याला हे 1350 रुपयाला.
अच्छा, 1350ला, मस्त.
मस्त आहे.
हेच तुम्ही जर मोठमोठ्या दुकानात, शोरूम मध्ये जावा, ह्याची ते लोक काय करतात, शोरूमच्या लाईटीचे चार्जेस, ह्याचे चार्जेस लावून तुम्हाला लावतात. पण राम दादांकडे होलसेल रेटमध्ये तुम्हाला भेटत आहे, एकदम होलसेल रेटमध्ये. आणि एवढ्या रेटमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही भेटणार नाही.
नाही भेटणार, नाही भेटणार. आता माझ्यात 9 कप्पे आहेत एवढ्या छोट्या पीस मध्ये.
अच्छा, ह्याच्यात 9 कप्पे
हा, हा 1250 रुपयाला.
एक, दोन, तीन, अरे हो रे, खूप आहेत, बघू शकता, खूप कप्पे दिलेले त्याच्यात आणि आतमध्ये पण बघू त्याच्यावर, प्लस बाहेर पण आहे एक कप्पा.
आणि याला कसं काही करावं का, याला काही करा, काही होणार नाही बघा. हे लेदरची क्वालिटी बघण्याची खरी क्वालिटी.
मस्त.
मटेरियल असं असं तर पापड उडा चालू होतं.
बरोबर लेदरचे काय काय बघा, असे पापुरड्या उडतात.
उडणार नाही.
मस्त. आणि हे दिसायला पण क्लास वाटतं एकदम, खूप सुंदर, छान पैकी, मस्त.
होय. हे प्रवास करणारे दोन व्यक्तीसाठी एक आठवड्यासाठी फॅमिली बॅग फक्त 6,500 रुपये मध्ये.
अरे वा. आणि मस्त. हे पण प्युअर लेदर आहे ना दादा?
प्युअर लेदर आहे. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे आपल्याकडे.
मस्त आहे.
कलर यामध्ये ब्लॅक आहे, ब्राऊन आहे, ग्रीन आहे, ब्लू आहे, टेन आहे, सर्व प्रकारचे कलर.
क्लास एकदम, एकदम भारी वाटलं एकदम, नाही काय कुठे जाणार दोन माणसासाठी आपलं निघालं.
हे फक्त 6,500 रुपये. छोटे घेतले आपल्या प्लेन मध्ये युज करायचं 7 किलो वजनासाठी फक्त 5,500 रुपयाला.
अरे वा, मस्त. ही पण छान सिंगल माणसासाठी कुठे आपलं गेलं.
त्याचे कलर भेटेल. होय, कसं वाटतं? सिंगल माणसासाठी. त्याच्यामध्ये बघा, वरती लॅपटॉप ठेवण्यासाठी आहे, लॅपटॉप फाईल ठेवा इथं. आपल्याला हॉटेलमध्ये पुन्हा फ्रेश झाल्यानंतर हॉटेलमध्ये ठेवायची गरज नाही, डायरेक्ट सोबत घेऊन जाऊ शकतो आपण.
कपडे कपडे राहू शकतात आरामात एका माणसाचे.
कपडे डायरेक्ट घेऊन जाऊ शकतो असेल.
मस्त.
प्युअर लेदरमध्ये. हा बी आपल्याला 5,500 रुपयाला.
खूप सुंदर.
जर लोच बॅग घेतली आपल्याला फक्त 3,000 रुपयाला. हाला लॉंग बेल्ट मध्ये.
अरे वा, हे पण छान वाटले. हे कशी दिली दादा?
3,000 रुपयाला.
3,000 रुपये, मस्त एकदम पण. आणि प्युअर लेदर मध्ये, लेदर कपडा म्हणजे तुम्हाला वर्षानुवर्ष आपलं चांगलं टिकायला पण भारी एकदम.
त्याच्यानंतर आपण जर मोठे घेतले आपल्याला हे ट्रॉली बॅग घेतले.
अच्छा, याला ट्रॉली.
लूज ट्रॉली बॅग फक्त 4,200 रुपयाला आहे.
अरे वा, मस्त. हे खेचत न्यायला इथे ना?
हा, खेचण्याला मला वेल पीस सगळे दिलेले आहेत.
चाकं. मस्त, खूप.
त्याच्यानंतर आपण जर बघितलं ना, आता पुढे बघितलं तर 11 कप्प्याची बॅग.
हा, एकदम नंबरवर चाललेला आहे सध्याच्याला. म्हणजे मॉलमध्ये घेतलंय, कुठे घेतलं, आपल्याला 20 ते 25 हजार किंमत आहे. फक्त आपल्याला 2500 रुपयाला आहे. आता 11 कप्पे कसे आहेत आपण बघूया. याच्यामधले साईडला दोन कप्पे, प्लस इथं दोन कप्पे, चार आणि आतमध्ये आपल्याला सात कप्पे आहेत.
अरे बापरे.
कुठल्या कप्प्यात सामान, ह्या कप्प्यातले ह्या कप्प्यात सामान येणार आहे. कप्प्यातलं इकडे इकडे सामान आता आपण फ्रीमध्ये बॅग देतो.
11, बरोबर 11 झाले.
आणि आमच्या शिल्पा मोरेचा जो युट्यूब बघून येऊन नाव सांगणाऱ्याला आपण 5% डिस्काउंट दिले जातो.
अरे वा, मस्त. तर तुम्हाला 5% डिस्काउंट पण भेटत आहे आणि खास स्पेशल नवरात्री आणि दिवाळी स्पेशल ऑफर आहे सध्या. तुम्ही जर मुंबईकर असाल तर नक्की नक्की या दादरमध्ये डिसिल्वा हायस्कूलमध्ये Dadar स्टॉल आहे.
त्याच्यामध्ये कलर भेट आपल्याला ब्राऊन कलर आहे, टेन कलर आहे, ग्रीन कलर आहे, ब्लॅक कलर आहे.
खूप सुंदर सुंदर कलर आहे.
ब्लू कलर आहे याच्यामध्ये.
छान कलर, हा कलर मस्तच वाटला. आणि बघा ना, लुक वाईज किती छान वाटतो. जे ऑफिस वेअर गर्ल्स आहेत, जातात कामाला वगैरे, त्यांच्यासाठी तर खूप सुंदर आणि मस्त वाटते एकदम. बघा ना, कलर पण एकदम मस्त वाटतो, एकदम छान दिसायला पण मस्त, एकदम खूप सुंदर.
आपल्या ऑफिस बॅग मध्ये आपल्या 1700 पण स्टार्टिंग आहे. 1700 रुपये, 2000 रुपये, 3000 रुपये, तीन हजार रुपये.
जेंट्स लोकांसाठी. ह्याच्यात लॅपटॉप पण राहू शकतो ना?
हा, लॅपटॉप राहतो.
मस्त.
आणि जर त्यापेक्षा मोठे घेतलं आपल्या 3300 रुपये आणि सगळ्यात मोठे तीन हजार पाचशे रुपये.
ह्याच्यात लॅपटॉप पण राहील एकदम मस्तपैकी असा छान आहे आणि
हा, हे झालं. त्याच्यानंतर आपल्याला हे पार्टीवर म्हणजे वयस्कर लोकांना युज करण्यासाठी बॅग, सगळ्यात सुंदर बॅग फक्त 1500 रुपयाला.
अच्छा, ही 1500 रुपयाला आहे का?
1500 रुपयाला याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला शॅक आहे, लेडीज शॅक बॅग.
अच्छा, हे कॉलेज गर्ल्स पण मुली पण वापरू शकता या ऑफिस वेअर मुली पण वापरू शकता.
कॉलेज girl. 2200 रुपयाला.
अरे वा, मस्त.
ह्याच्यात color भेटेल.
खूप सुंदर हो.
आता ह्याच्यानंतर आपल्याला जेंट्स मध्ये बघितले, एकदम नंबर वन बॅग आहे सध्याच्याला.
जॉबला जाणाऱ्या
कसं युज करा, रफ अँड टफ युज करा. हा, असं बी घ्या, कसं घ्या. आणि याचे कप्पे भरपूर आहेत. प्युअर लेदर फक्त 4500 रुपयाला आहे. हा, 4500 रुपयाला हे प्युअर लेदर मध्ये रफ टफ 10 वर्ष कुठलीही वस्तू का 10 वर्ष आपल्या वॉरंटी आपल्याकडे.
अरे वा, मस्त, खूप सुंदर. आणि ही बॅग बघायला पण किती छान वाटते बघा ना. ट्रेन मधून आपण जातो तो प्रवास करतो, आपल्या बॅगा आपण नॉर्मल बॅगा घेतो, त्यापेक्षा एकदा चांगली फर्स्ट क्लास घेतली आणि टिकायला पण छान आणि एकदम एक नंबर, खूप सुंदर वापरायला पण.
आता हे झोला बॅग डेली ऑफिसला युज करण्यासाठी एक नंबर बॅग आपल्याला.
हिला काय झोळा बॅग.
हा, आपण याला दिवाळी याच्यासाठी ऑफर दिलेला आहे, फक्त 2300 रुपये लावला. 2800 पीस 2300 रुपये लावलेला आहे.
अच्छा, 2800चे 23.
2300ला. याच्यात सात कलर आहे याच्यामध्ये.
खूप सुंदर, भारी वाटतं ना एकदम दिसायला.
त्यानंतर आपलं हे जिमीचूचं ओरिजिनल ब्रँड होता, आपण आपल्या ब्रँडमध्ये घेतलं फक्त 2200 रुपयाला.
2200.
2200 रुपयाला.
खूप सुंदर.
प्लस हे लाईट वेट मध्ये सगळ्यात सुंदर लाईट वेट मध्ये आपण 1800 रुपये लावलेला आहे. वयस्कर लोक आहे, याचा फक्त 100 ते 150 ग्रॅम वजन असायचं.
खूप सुंदर वाटतं ब्लॅक कलर मध्ये आणि त्यात कलर पण आहेत ना?
हा, त्यात बी कलर आहेत ना. हे काय कलर आपण लावले आहेत असे.
चार कलर भेटून जातात त्याच्यात.
हा, चार कलर.
मस्त.
त्यानंतर हा सगळ्यात सुंदर पार्टीवर पीस, असा बी यूज करा आणि लॉंग बेल्ट यूज करा, फक्त 2200 रुपये.
टू इन वन आहे.
टू इन आहे.
मस्त.
हे 2200 रुपये.
खूप सुंदर, खूप छान वाटतं.
त्यानंतर आपल्याकडे आता हे मोरपंखी बॅग, सगळ्यात चालणारा, रनिंग आयटम चालणारा, 2000 रुपये.
आणि हा प्रोडक्ट हिट आहे आता सध्या.
हा, सध्याचा hit आहे.
खूप सुंदर, मस्त.
सगळ्यात.
असं सुंदर कलेक्शन बघण्यासाठी तुम्हाला नक्कीच रामदादांच्या स्टॉलला व्हिजिट करावं लागेल. मी स्क्रीनवर बघा खाली नंबर देते रामदादांचा, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन देखील घरपोच डायरेक्टली भेटून जाईल तुम्हाला. आणि शक्य झालं, जर तुम्हाला येणं शक्य झालं तर तुम्ही दादरमध्ये डिसिल्वा हायस्कूल, Dadar वेस्टला उतरल्यानंतर डिसिल्वा हायस्कूल आहे. डिसिल्वा हायस्कूलमध्ये सध्या ही भव्य स्मितहास्य भव्य ग्राहक पेठ चालू झालेली आहे मैत्रिणी. तिथे आपले रामदादांचं स्टॉल आहे, त्या स्टॉलला तुम्ही न विसरता भेट द्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.